सासूरवाशिनीला त्रास, आई जयश्री इंगळेंचा आक्रोश. खटाव तालुक्यातील एका सासूरवाशिनीला विवाहानंतर तिच्या पतीसह सासू सासऱ्यांकडून मानसिक आणि शारीरिक त्रास सहन करावा लागल्याचा गंभीर आरोप पीडितेची आई जयश्री इंगळे यांनी केला आहे. आपल्या मुलीला होत असलेल्या त्रासामुळे त्या अत्यंत व्यथित झाल्यात. जयश्री इंगळे यांचं म्हणणं आहे की माझ्या मुलीला लग्नानंतर वारंवार त्रास देण्यात आला. तिच्या मनावर इतका परिणाम झाला की ती सतत मानसिक तणावात राहू लागली. आम्ही तिला सुखी ठेवण्याच्या अपेक्षेनं लग्न केलं होतं, पण तिला रोज छळाला सामोरं जावं लागलं. या प्रकरणात फक्त पती आणि सासू सासऱ्यांपुरताच विषय मर्यादित नसून काही इतर नातेवाईकांची नावंही जयश्री इंगळे यांनी घेतली असून हे सर्वजण संगनमतानं आमच्या मुलीवर अन्याय करत होते, असा आरोप त्यांनी केलाय. त्या आणखी काय म्हटले ते पाहू सविस्तर बातमीमधून.
माझे नाव जयश्री तानाजी इंगळे, मुक्काम पोस्ट शिरसवडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा. सध्या आम्ही मुंबईला असतो. माझी द द्वितीय कन्या सोनल हिचा विवाह निमसोड येथील सूरज सयाजी घाडगे यांच्याबरोबर झाला. मग त्यासाठी आमच्याच गावातील दादासो इंगळे आणि रुपाली इंगळे यांच्या बहिणीचा तो मुलगा, त्यांच्याबरोबर लग्न झा ठरवण्यात आले. तर त्यावेळी त्यांनी सूरज यांनी सुरुवातच खोटेपणाने केली, कारण सॅलरी स्लिप त्यांनी खोटी पाठवली म्हणून आम्ही नकार दिला. पण दादासो इंगळे आणि रुपाली इंगळे यांनी आम्हाला विश्वास दिला की तेवढी सॅलरी आहे आणि आम्ही त्याची जबाबदारी घेतो, ती तुमची नाही, आता आमची मुलगी आहे. मग आम्हाला पैशाची काही प्रॉब्लेम नसल्यामुळे आम्ही होकार दिला. लग्न थाटामाटात जय भवानी हॉलमध्ये झाले. त्याच्यानंतर लग्नानंतर लगेचच सासूबाई सुवर्णा घाडगे यांनी टोमणे मारायला असा त्रास द्यायला सुरुवात केला. पण मी सुरुवातीच्या काळात समजावले की असं थोडे दिवस असतं सासूबाईंचं, एवढं लक्ष देऊ नको. पण त्यानंतर माझ्या मुलीने आम्हाला काहीच सांगितलं नाही. त्याच्यानंतर दोन तीन महिने गेले आणि नंतर तिला प्रेशर करण्यात आलं की बाळ हवं आहे जुलैमध्येच. मग तिने नकार दिला. तेव्हापासून सूरज घाडगे यांनी ऑगस्टपासूनच अंथरूण वेगळं करण्यास सुरुवात केली. पण काही गोष्टी अशा होत्या की नवरा बायकोत होत होत्या आणि ते काय ते तिने आम्हाला घरात सांगितलं नसल्यामुळे आम्ही त्याचं काही आम्हाला हेच नव्हतं. त्याच्यानंतर आम्हाला कळलं की ते बोलत नाही त्याशी, म्हणून आम्ही मिटिंग घ्यायला तयार झालो. मीटिंग घेतली तर दादासो इंगळे यांनी स्वतःच एकट्याने जाऊन घरी मीटिंग घेतली. म्हणले मिटले, मुलगी स्वतः बोलली आता आमचं सगळं ठीक आहे, तुम्ही येऊ नका. मग आम्ही नाही आलो. त्याच्यानंतर तेवीस नोव्हेंबरला त्यांच्या वडिलांचं, सूरज यांच्या वडिलांचं ऑपरेशन आहे म्हणून ते बोलले उद्या आपण गावी जायचं आहे. तर मुलगीने फक्त एकच प्रश्न विचारला की तुम्ही सुट्टी किती दिवसाची टाकली. त्यामुळे त्यांनी तिला मारहाण केली आणि तेव्हापासून ते बोलत नाहीत, ते आजपर्यंत बोलत नाहीत. त्यांनी तिला जा म्हणूनच सांगितले घरातून. विनोद घाडगे त्यांचे भाऊ यांनी पण सांगितले जा म्हणून. आणि त्याच्यानंतर रुपाली इंगळे आणि दादासो इंगळे यांनी पण सांगितलं की आम्ही बघू, आपण एक मिटिंग घेऊ. मग मिटिंग घेतलं. त्या मिटिंगमध्ये रुपाली इंगळे यांनी पण सांगितलं की तुमच्या मुलीचंच चुकत आहे, माझ्या मुलाचं काही चुकत नाही आहे आणि तुमचा तुम्हाला मार्ग मोकळा आहे असं सूरजने सांगितलं आणि नाहीतर मग मी फास लावून घेईन असंच धमकी दिली आम्हाला. त्याच्यामुळे आम्ही गपचूप निघून गेलो. दुसरी मिटिंग घेतली, त्यामध्ये विनोद घाडगे, सूरज घाडगेचा भाऊ, माझ्या मिस्टरांच्या अंगावर आला आणि सुवर्णा घाडगे सासूबाईंनी माझ्या मुलीला मारलं, हात पिरगाळून बांगडी फोडून जखम केली. त्यावेळी आम्ही पोलीस स्टेशनकडे धाव घेत होतो, पण दादा इंगळे यांनी अडवलं आणि त्यांनी सांगितलं की उद्याच्या आपण मीटिंग घेऊया आणि सगळं ठीक होईल. आणि दुसऱ्या दिवशी आमचे नंबर ब्लॉक करण्यात आले. तेव्हापासून आजपर्यंत एकही दिवस माझ्या मुलीला त्यांच्या कुटुंबातील कुणीही कॉन्टॅक्ट केलेला नाही. असं करून एक महिना जाऊन नंतर आम्ही तिसरी मीटिंग घेतली आणि त्यात पण त्यांनी काही सांगितले नाही. आणि दुसऱ्यांजवळ, गावातील लोकांजवळ पण माझ्या भावाजवळ असं त्यांनी निरोप दिला की सरळ वेगळं व्हावं, मला इथंच थांबायचं आहे. म्हणून आता आम्ही चारशे अठ्ठ्याण्णवची केस दाखल केली आहे मुंबई नेहरूनगर कुर्ला येथून आणि आता आम्हाला न्याय मिळावा. आणि आमच्याकडे सगळे पुरावे आहेत. आमचे दागिने ऑक्टोबरमध्ये सूरज घाडगे यांनी त्यांनी घातलेले मोठे मंगळसूत्र आणि आम्ही घातलेला एक हार आणि एक अंगठी होती, ते त्यांनी घेऊन घरी गेले आणि माझी मुलगी त्यावेळी मुंबईला आली होती. आणि आता ते आम्ही मागतोय तर त्यांनी आमच्यावरच आरोप केला की तुमच्याकडे मोठे साडेचार तोळ्याचे मंगळसूत्र आहे, असे सगळे खोटे आरोप आमच्यावर करत आहेत ते. आम्ही एका चॅनेलला बातमी दिली होती, तर ती त्यांनी दहा पंधरा जणांनी जाऊन त्यांना प्रेशर करून त्या पत्रकाराला धमकी देऊन ती डिलीट करण्यात आली. मग तुमची एवढी खरी बाजू होती तर तुम्ही नको होतं करायला. तुम्हाला आमच्याबद्दल काय वाटत होतं तर तुम्ही पण बातमी द्यायची किंवा तुम्ही तक्रार करायची पोलीस स्टेशनला की आमच्यावर खोटे आरोप झालेत.
सूरज घाडगे यांची मानस बहीण पुण्याला ॲडव्होकेट आहेत. त्यांनी मला सांगितले की तुम्ही आता काय कराल समाजासाठी, की तुमच्या आता मुलीचं लग्न झालेलं आहे आणि तुमचा पण मुलगा लग्नाचा आहे, उद्या तुम्हाला पण सून येईल, त्यासाठी तुम्हाला एक्सेप्ट करायला लागेल आणि त्याला घर बांधायचं आहे, त्याला गरज आहे पैशाची, तर तुम्ही त्याला पैसे द्या. तर मी नकार दिला. मग म्हटले तुम्ही आता काय करणार, म्हणून मग मी त्यांना सांगितलं की मी महिला आयोग आणि मीडियाचा आधार घेईल. तर त्यांनी सांगितलं की सूरज घाडगे यांना त्यांनी ते सांगितलं. मग तेव्हापासून ते म्हणतात की काही होईल तर मीडियासमोरच होईल म्हणून. आणि आज जे माझ्या मुलीला यातना लागलेत भोगायला त्या इतर कोणाला लागू नये म्हणून माझा हा एक छोटासा प्रयत्न आहे. सुवर्णा घाडगे यांनी माझ्या मुलीला गोमूत्र पिण्यासाठी प्रेशर केलं, अगरबत्तीची राख खाण्यासाठी प्रेशर केलं. नंतर सासरे सयाजी घाडगे यांनी सांगितलं की तुझ्यामुळे खूप नुकसान झाले आणि सासूबाईंनी खताचं दुकान चालवायसाठी प्रेशर केलेलं आहे. आणि मोठे दीर संदीप घाडगे हे एम आर असून सूरज घाडगे म्हणतात की रिपोर्ट्स खोटे बनवणे माझ्या डाव्या हाताचा खेळ आहे आणि असं म्हणून त्यांनी आता मुंबईत ही आई वडील जाग्यावर आहेत म्हणून रिपोर्ट्स आमच्या मॅडमकडे दिलेले आहेत, ज्यांच्याकडे केस आहे त्यांच्याकडे. पण तसं नाही आहे, त्यांची आई एकदम तब्येतीने उत्तम आहे, वडीलही आता उत्तम आहेत. त्यांचे ऑपरेशन झालं होतं पण आता त्या गोष्टीला आठ महिने व्हायला आलेत, ते एकदम आता चांगले आहेत आणि त्याचे पुरावे आहेत. माझ्या मुलीने सोनं नेलेलं ते पण माझ्या मुलीकडे सगळे पुरावे आहेत. पण आम्हाला न्याय मिळावा, कायदा आणि सुव्यवस्थेवर आमचा विश्वास आहे.
तुम्हाला वाटत असेल की कोर्ट केस केलेली असतानासुद्धा तुम्ही सोन्याची मागणी आता कशी काय केली, तर त्याचं कारण असं की शिरसवडीचे सरपंच उल्हास इंगळे यांनी माझे पती तानाजी यांना खूप शिवीगाळ केलेली आहे आणि धमकी पण दिलेली होती घर खाली करण्यासाठी, आमचं राहतं घर खाली करा म्हणून. मग त्यासाठी आम्हाला आता घर खाली करायचं आहे आणि नवीन घरासाठी आम्हाला का गरज होती म्हणून आम्ही ते सोने सूरज घाडगे यांच्याकडे मागितलेले आहे आणि त्यांच्यावर आम्ही एन सी आर पण दाखल केली आहे. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा हा की सूरज घाडगे यांचं एक्स्ट्रा मॅरिड अफेअर असा आहे असं आम्हाला वाटते, कारण त्यांची आई सुवर्णा यांनी माझ्या मुलीला सांगितले होतं की त्याचं गावातीलच एका मुलीबरोबर त्याला लग्न करायचं होतं. मग पुढे काय झालं आम्हाला माहीत नाही. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा, रुपाली इंगळे आणि सूरज घाडगे या दोघांनी माझ्या मुलीला बाळासाठी खूप प्रेशर केलं होतं. ते बोलले की पायाजवळच नवऱ्याच्या बसायचं असतं आणि बाळ पाहिजे. सूरज घाडगे म्हणाले गणपतीच पाहिजे, परंतु माझ्या मुलीने सांगितले की आपण थोडं थांबूया. तेव्हापासूनच सगळं वातावरण बदल झाला आणि स स सयाजी घाडगे यांना माझ्या मिस्टरांनी सांगितलं होतं की आमची मुलगी लग्नानंतर नोकरी करणार, तर तेव्हा त्यांनी होकार दिला होता. व नंतर सुवर्णा आणि रुपाली या दोघींनी मिळून सांगितले की नवऱ्याच्या पायाजवळच बसायचं, नोकरी बिकरी काही करायची नाही, असं प्रेशर केलं तिला. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा की त्या दोघांचे फोटो आम्ही पुराव्यासाठी पाठवले आहेत. त्याचं कारण असं की सूरज घाडगे असं सांग असं सांगतात की माझे आईवडील खूप आजारी आहेत आणि ते जाग्यावर आहेत म्हणून आम्ही ते फोटो पाठवलेले आहेत, पण त्यांचे आरोग्य अतिशय उत्तम चांगलं आहे, त्याबद्दल काही हेच नाही आहे. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा की माझे सोने जर चौदा तारखेपर्यंत नाही दिले तर मी पंधरा ऑगस्ट या दिवशी श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी मी सूरज घाडगे यांच्या दारात जाऊन आत्मदहन करणार आहे आणि हा माझा शब्द आहे आणि तो मी खरा करणार, कारण त्याला मी माझ्या मुलीला मी तिचा मान सन्मान नाही देऊ शकले, परंतु तिला मी न्याय तरी नक्कीच मिळवून देईन.
आणि आम्हाला न्याय मिळेल त्याची मी अपेक्षा क करते, कोर्टाकडून होईलच. आणि ह्या चॅनलचे मी आभार मानते की माझी व्यथा मांडण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.